डोंबिवलीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका आठ वर्षाच्या मुलीवर अत्याचाराची घटना घडली. या प्रकरणात पीडित मुलीचा कुटुंबियांनी मानपाडा पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केल्यानंतर आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करून आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. वैभव जितेंद्र सिंग असं अटक आरोपीचे नाव आहे. डोंबिवलीत पीडित मुलगी आपल्या कुटुंबियासह राहत आहे. आरोपी वैभव सिंग यांची बहीण ट्युशन टीचर आहे. परिसरातील मुलं त्याच्या घरी ट्युशन घेण्यासाठी येत होते. पंधरा जानेवारी रात्री आठ वाजता पीडित मुलगी आरोपी याचे घरी ट्युशनसाठी गेली होती. त्यावेळी घरात ट्युशन टीचर नव्हती. तेव्हा आरोपी वैभव याने पीडित मुलीचा हात पकडून तिला बेडरूममध्ये घेऊन गेला आणि बेडरूमची दरवाजाची कडी आतून लावून पीडित मुलीसोबत जबरदस्तीने बलात्कार केला. घटनेनंतर पीडित मुलगी आपल्या घरी गेली आणि घडलेली घटना कुटुंबियांना सांगितली. पीडित मुलीची कुटुंबियांनी मानपाडा पोलीस ठाण्यात जाऊन आरोपी वैभव सिंग विरुद्ध गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलिसांनी ताबडतोब आरोपीला अटक करून तपास सुरू केलाय. तसेच सोळा तारखेला न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहे.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका आठ वर्षाच्या विद्यार्थिनीचा विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचाराचा एक प्रसंग समोर आलेला आहे आणि त्या घटनेवर आधारित त्या त्यातील आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. आरोपी हा यातील विद्यार्थिनी आहेत, दोन विद्यार्थिनी होत्या. त्या ट्युशन घेणाऱ्या मॅडमकडे क्लासला गेल्या असताना त्या ट्युशनच्या ज्या मॅडम होत्या त्या घरी नव्हत्या आणि त्यांचा जो भाऊ होता वैभव सिंग यांनी त्या ट्युशनच्या मॅडम घरी नाहीत त्याचा गैरफायदा घेऊन त्यातील एका मुलीला, पीडित मुलीला तो बेडरूममध्ये घेऊन गेला आणि त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. आम्ही आरोपीला लगेच लागलीच ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. आरोपीचं नाव आहे वैभव जितेंद्र सिंग, वय एकोणीस वर्ष आहे आणि हे मुलीनं आपल्या घरी आल्यानंतर सांगितल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी केलेल्या तक्रारीनुसार आपण गुन्हा तत्काळ दाखल केलेला आहे.
आरोपीला कोर्टात हजर केलं का?
आरोपीला आम्ही कोर्टात हजर करून त्याची पोलीस कोठडी रिमांड मिळवत आहोत.